TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
आज सकाळी आपल्या गावातील महादेव मंदिरातून श्री राम लल्ला यांच्या अयोध्या येथून आलेल्या पवित्र कलशाची शोभायात्रा निघाली. गावातील सर्व महिला, वडीलधारी रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालखीच्या पुढे भजन करून आरत्या व अभंग गाण्यात आले. तसेच सनई, चौघडे, तुतारी, शंखनाद करून जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. महिलांनी फेर धरून कार्यक्रमाची शोभा वाढवली. नागरिकांनी आपल्या कुटुंबासह या शोभायात्रेत सहभागी होऊन प्रभू श्री रामलल्ला यांचा आशीर्वाद घेतला.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
22 तारीख को टोपी नहीं कम पड़नी चाहिए ना दुपट्टा कम पड़ना चाहिए.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.